नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता गुरूपौर्णिमा आहे गुरुवारच्या दिवशी. तर मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला जर पारायण करणं शक्य झालं नसेल गुरुचरित्राचं किंवा इतर कोणत्या स्वामींच्या ज्या सेवा आहेत त्या करणं शक्य झालं नसेल, तर मग आपल्या घरामध्ये खूप दारिद्र्य आहे किंवा घरामध्ये सतत काय ना काय अडचणी येत असतील किंवा तुमची एखादी कोणती कठीण इच्छा आहे, तुम्ही खूप प्रयत्न करताय पण ती इच्छा पूर्ण होत नाही, सतत त्यामध्ये काय ना काय अडचणी येत आहेत किंवा घरामध्ये एखाद्या व्यक्तीला खूप कर्ज झालं आहे, तर कोणतीही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी जर तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत हा उपाय करता आला नाही तर तुम्ही मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. गुरुमाऊलींची आपल्यावरती कृपा राहावी म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला काही सेवा पण करायच्या आहेत. तर घरी आपल्याला घेऊन यायचं आहे औदुंबराचं एक पान. तर औदुंबराचं पान घरी घेऊन आल्यानंतर त्याचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नात्याचे प्रतीक मानले जाते. तर मग या दिवशी आपल्याला गुरूंची आपल्याला सेवा करायची आहे. गुरूंसाठी आपल्याला आपल्याकडून जेवढी सेवा करणं शक्य होतं तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. कारण की हा जो दिवस आहे तर हा वर्षातून एकच वेळा दिवस येत असतो. आता आपल्याला दररोज वर्षभर सेवा करणं शक्य होत नाही, पण आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंसाठी काही ना काहीतरी सेवा करायचीच आहे. तर मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, औदुंबराचं जे वृक्ष आहे तर त्याचं एक पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आता ज्याप्रमाणे आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी बऱ्याच जणांनी 21 दिवसाचं पारायण चालू केलं असेल किंवा काही जणांनी 11 दिवसाचं किंवा काही जणांनी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं 7 दिवसाचं पारायण किंवा गुरुचरित्राचं पारायण, बऱ्याच जणांनी वेगवेगळ्या सेवा चालू केल्या असतील किंवा स्वामींना सगळ्यात आवडणारी जास्त सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ नामाचा जप, म्हणजेच की स्वामींचे लाडके होण्यासाठी ही सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ नामाचा हा जो आहे तर हा लिखित नामजप बऱ्याच जणांनी चालू केला असेल. तर मग आपल्याला काय करायचं आहे, गुरुपौर्णिमेच्या दिवशी थोडंसं पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि मग स्नान करायचं आहे. कारण की या दिवशी आपल्याला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, म्हणून मग घरीच अशा पद्धतीने आपल्याला स्नान करायचं आहे. आणि त्यानंतर आपण ज्यांना गुरु मानतो त्यांची पूजा करतो, सेवा करतो गुरुपौर्णिमेच्या दिवशी, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या गुरूंचा आजचा दिवस आहे म्हणून आवर्जून आजच्या दिवशी गुरूंसाठी खास सेवा करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता गुरूंची सेवा करत असताना आता तुमचे गुरु कोणतेही असू द्या, तुम्ही त्या गुरूंसाठी सेवा करायची आहेत. आता औदुंबराचं काय महत्त्व आहे, तर औदुंबराचं वृक्ष हे दाह शमन करणारा दैवी वृक्ष असे औदुंबराचे वर्णन केले जाते. हा जो वृक्ष आहे तर नेहमी हिरवागार राहून थंडगार छाया देणारा औदुंबर वृक्ष आहे. तर मग हा जो औदुंबर वृक्ष आहे दैवी गुणांनी युक्त आहे. भारतामध्ये हा वृक्ष सर्वत्र महावृक्ष म्हणून आढळतो. आता जिथे कुठे औदुंबराचं वृक्ष असेल तर तिथे पाणी कमी प्रमाणात असेल तर त्यावेळेस मग तिथे औदुंबराचं वृक्ष हे वृक्षाची वाढही होत असते. तर हा जो औदुंबराचा वृक्ष आहे तर आपण काय करत असतो की बऱ्यापैकी एखाद्या व्यक्तीला जखम वगैरे झाली तर ती जखम धुण्यासाठी म्हणून औदुंबराच्या सालीचा काढा थोडासा घट्ट करून तो तोंडाला जर आतून लावला तर तो वेगाने त्रास कमी होतो. ज्याप्रमाणे आपण देवी शक्ती म्हणून आपण औदुंबराची सेवा वगैरे करत असतो, कारण की औदुंबराच्या वृक्षामध्ये साक्षात दत्त महाराजांचा वास असतो, म्हणून आपण मग औदुंबराची आजच्या दिवशी सेवा करायची आहे आणि काही वस्तू पण आपल्याला अर्पण करायच्या आहेत. तर मग त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, आता औदुंबराचं पान घरी कोणत्या वेळेमध्ये घेऊन यायचं नाही किंवा कोणत्या वेळेमध्ये आपल्याला सेवा करायची नाही. 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपण कोणतीच सेवा करत नाही, कारण की या वेळेमध्ये दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, ही सगळ्यांना माहितीच आहे. तर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, कारण की आपला गुरुग्रह बळकट व्हावा म्हणून आणि माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते म्हणून आपल्याला हळद टाकायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, 11 तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदूळ आपल्याला चांगले घ्यायचे आहे, फुटलेले वगैरे न घेता. आणि ते जे तांदूळ आहे तर त्या तांदळाला आपल्याला पिवळे करायचे आहे थोडेसे हळद लावून. आणि आपल्याला हे तांदूळ घेऊन जिथे कुठे औदुंबराचं वृक्ष असेल तर आपल्याला तिथे जायचं आहे. बऱ्याच ठिकाणी औदुंबराला उंबराचं वृक्ष असेही म्हणतात. आणि मग दत्त महाराजाचं मंदिरामध्ये जर असेल औदुंबराचं वृक्ष तर तिथे जायचं आहे. जर तिथे नसेल किंवा तुमच्या घराच्या आसपास असेल तरी तुम्ही तिथे जाऊन पण हा उपाय करू शकता. आणि तिथे गेल्यानंतर अगोदर काय करायचं आहे आपल्याला, जात असताना आपल्याला एक तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि नंतर मग आपण जे पाणी घेऊन गेलं आहे तांब्या भरून तर ते पाणी आपल्याला औदुंबराच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. आणि दिव्याला हळदी कुंकू लावून मग दिव्याची पूजा करायची आहे. आणि ते पाणी अर्पण करून झाल्यानंतर थोडंसं आपल्याला वेगळं कच्चं दूध घेऊन जायचं आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर घेऊन जाऊ शकता तुम्ही, नाही शक्य झालं तर तांब्यामध्ये तुम्ही टाकलंच आहे थोडंसं तरीही चालेल. आणि मग नंतर काय करायचं आहे, ते कच्चं दूध पण आपल्याला तिथे अर्पण करायचं आहे. आणि जर तुम्ही साखर वगैरे घेऊन गेला असाल तर मग साखर पण तिथे आपल्याला थोडीशी अर्पण करायची आहे, कारण की मुंग्या वगैरे असतात तर मुंग्यांना साखर आपण टाकली तर मुक्या प्राण्यांचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. आणि औदुंबराच्या वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्र म्हणायचा आहे आणि 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर औदुंबराच्या खोडाला डोकं टेकवायचं आहे आणि तुम्ही ज्यासाठी पान घेऊन जाणार आहात त्याबद्दल तुमची इच्छा सांगायची आहे. आणि त्यानंतर मग औदुंबराचं एक पान आपल्याला तोडायचं आहे. पान तोडल्यानंतर सरळ घरी यायचं आहे, मध्येच कुठेही थांबायचं नाही, कारण की आपण कोणतीही सेवा करत असताना मध्येच थांबल्यामुळं किंवा किंवा मग मागे वळून वगैरे बघितल्यामुळे मग आपल्या सेवा सफल ठरत नाही. घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर देवघरापुढे बसायचं आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि चंदन घ्यायचं आहे आपल्याला. ते पान स्वच्छ धुवायचं आहे आणि किंवा मग त्यावरती तुम्ही गंगाजल टाकलात तरीही चालेल. आणि ते पान जे घेतलं आहे तर त्या पानावरती चंदनाने तुम्ही ज्या पान तोडत असताना जी इच्छा सांगितली आहे तर त्या पानावरती तीच इच्छा लिहायची आहे. आता घरामध्ये दारिद्र्य आहे किंवा एखाद्या व्यक्तीला कर्ज आहे घरातील किंवा तुमची कोणतीही कठीण इच्छा असेल तर त्या पानावरती कमी अक्षरामध्ये लिहायचं आहे. आणि ते जे पान आहे तर ते आपल्याला स्वामींचा फोटो असेल किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल तर तिथे आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि आपल्याला 108 वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा पण मंत्र म्हणू शकता. आणि थोडा वेळ ते पान आपल्याला तिथे ठेवायचं आहे. तुम्ही तुमच्या घरासाठी करत असाल हा उपाय, घरातील एखाद्या व्यक्तीसाठी किंवा घरात एखादा व्यक्ती व्यवसाय करतो त्यासाठी करत असाल तर ते जे पान आहे तर एखाद्या पूजेचं जे आपल्या देवपूजेमध्ये वस्त्र वापरतो त्यामध्ये ते पान आपल्याला बांधायचं आहे आणि ते पान मग आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा मग जिथे व्यवसाय वगैरे असेल तर तिथे ते पान ठेवायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी करत असाल तर त्या व्यक्तीच्या बॅगमध्ये ठेवायला द्यायचं आहे किंवा मग पाकिटमध्ये ठेवायला द्यायचं आहे. ज्यामुळे काय होईल की त्या व्यक्तीची जी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा दत्त महाराज नक्की पूर्ण करतात. म्हणून हा उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हे लिहायला विसरू नका. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.